कन्नड तालुक्यातील अहमदाबाद येथील शेतकरी अनिल चौधरी यांनी पारंपरिक पिकांना फाटा देत आपल्या 3 एकर क्षेत्रामध्ये जून 2021 मध्ये लागवड केली होती. आज चौथ्या वर्षी फळधारणा सुरू झाली आहे. त्यामुळे योग्य नियोजन, छाटणी, औषध फवारणी केली तर फळबाग शेती यशस्वी होऊ शकतं असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे.
वारंवार मजुरांची समस्या निर्माण होतीये, त्यामुळे कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न व्हावं या उद्देशानं हा 3 एकर क्षेत्रामध्ये सीताफळ लागवड प्रयोग केला गेला आहे. सुरुवातीला 4 वर्ष फळभरणा कमी होती, मात्र हळूहळू दरवर्षी चांगल्या प्रमाणावर उत्पन्न मिळते. याविषयी सविस्तर माहिती संकलन करून सीताफळ प्रयोग केला असल्याचं मत अनिल चौधरी यांनी व्यक्त केलंय. सर्व झाडांना चांगल्यापैकी फळधारणा होत असून त्यामुळे योग्य वेळी औषध फवारणी करणं गरजेचं आहे. ड्रोन मशीनद्वारे फवारणी केली आहे. सीताफळ फळबाग उपक्रम यशस्वी झाल्यास संपूर्ण शेतामध्ये हा उपक्रम राबवणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. मुख्य रस्त्यावर असलेला हा सीताफळाचा फळबाग सर्वांचं लक्ष वेधून घेतोय. MCN news, Devidas Thorat, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी अहमदाबाद, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील शेतकरी असून माझा हा 3 एकरमधील बाग 1300 झाडे आहेत. <coughs> झाडं आम्ही 2021ला लागवड केलेली, 21ला 2021 लागवड केलेली.
22 22 2022.
आज चौथं वर्ष असल्यामुळे मागच्या वर्षी आम्ही <coughs> याचं एक उत्पन्न काढलं होतं, कमी प्रमाण काढलं होतं. पण ह्या वर्षी आता व्यवस्थित फवारणी, कटिंग या सर्व गोष्टी करून आता थोडंसं औषध फवारणी करून आता काय झालं, आता आम्ही ड्रोननं फवारणी करतो आहे, पण आता मनुष्यबळ कमी असल्यामुळे माणसं भेटत नाही आमच्याकडं, तर त्या हिशोबाने आम्ही ड्रोन बनवलं आहे. कारण ड्रोन औषध पण कमी लागतं आणि <coughs> फवारणी व्यवस्थित होते, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात, त्यामुळे आम्ही फवारणी बनवलेली आहे. आहे थोडं कॉस्टली जातं, पण काही जास्त इफेक्ट नाही होत, त्या हिशोबाने आम्ही फवारणी बनवली केलेली आहे. तर सांगायचं झालं तर कोणी आमच्याकडे बाग लावलेलं नाही, या भागात बाग लावलेलंच नाही आहे.
प्रथमतः
आता आम्ही नियोजन केलेलं आहे की आमच्या एका भावाच्या सल्ल्यानुसार आम्ही केलेलं आहे. हळूहळू याचे स्टेप बाय स्टेप जसे जसे भाव वाढेल त्या हिशोबाने आम्हाला त्याचं प्रॉफिट होत राहील. पण एवढे पहिले 3 वर्ष काही भेटणार नाही तुम्हाला. पहिले 3 वर्षानंतरच म्हणजे जर बागाला आपलं लहानचं मोठं करावं लागतं, फळधारणा होती आणि जसं जसं बाग मोठा होईल तसं तसं त्याला फळं जास्त लागत राहील.
रिझल्ट आपलं.
या हिशोबाने आम्ही नियोजन केलेलं आहे.